सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
समाजाचे आरोग्य सांभाळणारा पत्रकार हा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असतो. समाजहिताची काळजी घेणाऱ्या पत्रकाराची काळजी घेतली जावी, त्याला जीवन सुरक्षा प्रदान व्हावी, या उदात्त हेतूने बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी पत्रकारांना विमा संरक्षण देण्याचा स्वागतार्ह निर्णय घेतला आहे. आज शुक्रवार 10 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन या ठिकाणी आयोजित विम्याच्या मेगा कॅम्पमध्ये पत्रकारांनी सहभागी व्हावे असे आवाहन बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाकडून करण्यात आले आहे. मराठी पत्रकार परिषद संलग्नित बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाकडून 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनी पत्रकारांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 50पेक्षा अधिक पत्रकारांनी सहकुटुंब आरोग्य तपासणी करीत शिबिराचा लाभ घेतला होता. त्याचवेळी पत्रकारांना विम्याचं संरक्षण असावे असा एक सूर पत्रकारांमधून उमटला होता. पत्रकारांच्या या आव्हानाला बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी पहिला प्रतिसाद देत पत्रकाराला विमा संरक्षणाची हमी दिली आहे. बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाची विनंती मान्य करीत आमदार गायकवाड यांनी भारतीय डाक विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 10 लाख रुपयाच्या अपघाती विम्याची पत्रकारांसाठी तरतूद केली आहे. पत्रकार बांधवांनी आज 10 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता बुलढाणा जिल्हा पत्रकार भवन या ठिकाणी उपस्थित राहून आमदार गायकवाड यांच्यातर्फे काढल्या जाणाऱ्या या विमा संरक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन बुलढाणा जिल्हा पत्रकार संघाने केलं आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.